शिरपूरला नुकतीच नंदुरबार लोकसभेची निवडणूक पार पडली आहे. शिरपूर विधानसभा मतदारसंघ हा नंदुरबार मतदारसंघात येत असल्याने तेरा मे रोजी मतदान पार पडले. तेरा रोजी मतदान मा पार पडले. या मतदानाच्या वेळी बी एल ओ यांनी दिवसभर काम करूनही त्यांना मानधन न मिळाल्याने त्यांना मानधन मिळण्यासाठी प्राथमिक शिक्षक समन्वय समितीच्या वतीने शिरपूर विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक अधिकारी यांना निवेदन दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की लोकसभा निवडणुकीत शिरपूर विधानसभेत निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे शिरपूर आयोगातील शिरपूर तालुक्यातील B L O supervisor B L O यांनी अतोनात मेहनत घेतली, आयोगाच्या सर्व आदेशांचे पालन केले, तरी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी बी एल ओ सुपरवायझर व बी एल ओ यांनी दिनांक तेरा रोजी मतदानाच्या दिवशी प्रामाणिकपणे केलेल्या कामाचं मानधन मिळावं अशी विनंती प्राथमिक शिक्षक समन्वय समितीच्या वतीने करण्यात आली आहे. यात निवडणुकीसाठी कामावर असणाऱ्या इतर कर्मचाऱ्यांना मानधन त्याच वेळेत देण्यात आले होते, मात्र बी एल ओंना कोणत्याही प्रकारचे मानधन देण्यात आलेले नाही, म्हणून प्राथमिक शिक्षक समन्वय समितीचे अध्यक्ष छोटूसिंग राजपूत यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले आहे.
आज शिरपूर तालुका शिक्षक समन्वय समितीच्या वतीनं आम्ही शिरपूर तालुक्यात जे बी एल ओ आणि सुपरवायझर काम करणारे यांचं मानधन मिळावं यासाठी आम्ही आज अ, माननीय प्रांतसाहेब आणि तहसीलदार साहेब यांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की जेणेकरून आमच्या या शिक्षकांनी मागील दीड ते दोन महिन्यापासून चौवेचाळीस डिग्रीच्या तापमानामध्ये घरोघरी जाऊन त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांना एक रुपयासुद्धा कुठल्याही प्रकारचं मानधन मिळालेलं नाही. काही मतदारसंघांमध्ये त्या त्या ठिकाणी त्या त्या अ, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मानधन अदा केलेलं आहे, परंतु शिरपूर तालुक्यात ते मानधन मिळालं नसल्याकारणाने आज आम्ही त्यांना निवेदन सादर केलेलं आहे. त्यांनी आज आम्हाला या ठिकाणी वरिष्ठ स्तरावरती चर्चा करून मानधन देण्यात येईल अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. धन्यवाद.